नवरात्री नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर बघा, हा दिवस नवरात्री, या नवरात्रीमध्ये सर्व महिलांना व सर्वांना महिला नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बघा, आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत नवरात्रीमध्ये अष्टमी आणि नवमीला दिवा कुठे लावायचा, काय लावायचा, दिवा लावण्याचे फायदे काय आहे, अष्टमी नवमीला दिवा लावला तर काय आप त्याच्यापासून आपल्याला काय बरकत मिळते, हे सर्व आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेऊन या. तर बघा, आपण नवरात्रीमध्ये अष्टमी आणि नवमी या दोन माळेला विशेष महत्त्व आहे. या दोन माळा माळा खूप मानल्या जातात. तर या यामध्ये आपण यावर्षी अष्टमी तीन स तीस सप्टेंबरला आहे, तर नवमी एक ऑक् नोव्हेंबरला. तर या दो या दोन्ही दिवसामध्ये आपण कोणत्या ठिकाणी दिवा लावायचा हा प्रश्न सर्वांच्याच मनात येईल. पण आपल्या आपण कुठे दिवा लावायचा, कस कसा लावायचा, कशाचा लावायचा हे सर्व या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर आपण आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची रा सदैव कृपा राहावी, घरात सुख शांती समृद्धी राहावी, याचं आगमन व्हावं म्हणून आपण घरामध्ये दिवा लावायचा आहे. तर त्यामध्ये नवरात्रीमध्ये आपण पावन माँ दुर्गाचे नऊ रूप नऊ रूपांची पूजा करायची, पूजा अर्चना करायची आहे. आणि नवरात्रीमध्ये अष्टमी आणि नवमीला माता महागौरी आणि मा सिद्धी दात्रीची पूजासुद्धा करायची आहे. या दोन्ही देवींची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे नवरात्रीमध्ये. आज आपण अष्टमी आणि नवमीला दिवे कुठे लावायचे याबद्दल माहिती जाणून घेऊ. तर बघा, नवरात्रीमध्ये संध्याकाळी घराच्या मुख्य दरवाजात दिवा लावायचा आहे. जो मुख्य दर मुख्य दरवाजा असतो घराचा, तिथे आपण दिवा लावायचा आहे. आणि वास्तुशास्त्राच्या दृष्टीने दारासमोर दिवा लावणे खूप शुभ मानले जाते. आपण वास्तुशास्त्रानुसार जर पाहिलं तर आपल्या दारासमोर जी दारासमोर दिवा लावला तर खूप शुभ मानलं जातं आणि चांगला संकेत येतं. यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहते आणि महादुर्गाचा वाससुद्धा, महालक्ष्मी महादुर्गाचा वाससुद्धा आपल्या घरात राहतो आणि त्यांचा आशीर्वादसुद्धा आपल्याला मिळतो. सुख शांती धन धनसुद्धा मिळते. विशेष म्हणजे दिव्यांची वात जर उत्तर दिशेला असायला पाहिजे. आपल्या दिव्याची वात आपण उत्तर दिशेला वात असायला पाहिजे. नवरात्रीमध्ये आपण पूजापाठ झाल्यावर मंदिरात दिवा अवश्य लावायचा आहे. पूजापाठ वगैरे झाली, आपण सगळं झालं की मंदिरामध्ये आपण आपला दिवा लावायचा आहे. आणि सकाळ संध्याकाळ तुळशीजवळ तुपाचा दिवा लावू शकता. नवरात्रीमध्ये नवरात्रीमध्ये नऊ दिवस आपण तुपाचा दिवासुद्धा संध्याकाळी सकाळ संध्याकाळ लावू शकतो. यामुळे घरात सकारात्मक माहोल राहते, सकारात्मक ऊर्जा राहते, सकारात्मकता राहते आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद सुद्धा राहतो, सुख समृद्धी राहते. वास्तुशास्त्रानुसार आपण घरामध्ये ईशान्य म्हणजेच उत्तर आणि पूर्व या दोन्ही दिशेला दिवा लावायचा आहे. उत्तर आहे आणि पूर्व या दोन्ही दिशा आहे, त्या दोन्ही दिशेला आपण दिवा लावायचा आहे. त्या दोन्ही दिशेला दिवा लावला तर तो सुद्धा शुभ आणि सर्वात शुभ मानला जातो. आणि त्यानंतर आपण नवरात्रीमध्ये माता लक्ष्मीचा जिथे आपली तिजोरी असते, जिथे आपण पैसे ठेवतात तिथे सुद्धा एक दिवा लावायचा आहे. यामुळे माता लक्ष्मीचा वास सदैव आपल्या तिजोरीजवळ राहते, धन भंडार सर्व भरून राहते. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होतात. त्यासाठी आपण जिथे माता लक्ष्मीचा वास राहायला पाहिजे तिथे तिथे आपण दिवा लावला तर शुभ कार्य सुद्धा होते आणि माता लक्ष्मीची सदैव कृपा सुद्धा आपल्या घरी राहते.